नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंकजा मुंडे, भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव, माजी मंत्री, बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात एक मास लीडर असलेलं नाव. याच पंकजा मुंडे साधारणपणे 6-8 महिन्यांपूर्वी त्यांनी जाहीर पत्रकार परिषदेत आपण 2 महिने राजकीय रजेवर जात असल्याचं जाहीर केलं होतं आणि ती रजा संपवल्यानंतर, म्हणजे त्यांच्या त्या निर्णयानंतर अनेक चर्चा, त्यांच्या नाराजीबद्दल, पक्ष त्यांच्याकडे करत असलेल्या दुर्लक्षाबद्दल अनेक चर्चा सुरू झाल्या. त्या वेगळा विचार करतायत का यावरही चर्चा सुरू झाली आणि त्यांनी त्यानंतर शिवशक्ती परिक्रमा काढण्याचा निर्णय घेतला. या परिक्रमेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद, लोकांनी त्यांचं जागोजागी केलेलं स्वागत, या सगळ्या बघितल्यानंतर त्या कदाचित शिवशक्ती नावाची एखादी राजकीय किंवा सामाजिक संघटना काढतील आणि त्या माध्यमातून त्या स्वतंत्रपणे निवडणुका लढवतील अशा देखील चर्चा केल्या गेल्या. पंकजा मुंडेंनी या कुठल्याही चर्चेला नकार दिला नाही किंवा होकारही दिला नाही. त्यांनी याकडे फारसं गांभीर्याने पाहिलंच नाही. पण या शिवशक्ती परिक्रमेचा शेवट जो परळीच्या वैद्यनाथ मंदिरात झाला, त्यानंतर बोलताना पंकजा मुंडे यांनी अचानकपणे आपण प्रीतम मुंडे यांना विस्थापित करून लोकसभेची जागा लढवणार नाही, काहीही झालं तरी देखील आपण कदापिही बीडमधून लोकसभेची निवडणूक लढवणार नाही, देशात कुठे जर का आपल्यासाठी जागा नसेल तर आपण विदेशात जिथं कुठं जागा उपलब्ध होईल त्या ठिकाणाहून निवडणूक लढवू, पण पंकजा मुंडेंना रिप्लेस करून आपण त्यांचा हक्क मारून ही निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलं होतं 6 महिन्यांपूर्वी. मग 6 महिन्यात नेमकं असं काय घडलं की ज्यामुळं पंकजा मुंडेंना उमेदवारी स्वीकारावी लागली किंवा पंकजा मुंडेंनी होकार कळवला? या सगळ्या गोष्टींचा विचार जर का करायचा असेल तर आपल्याला अगदी म्हणजे 2009 पर्यंत मागं जावं लागेल. 2009 मध्ये देखील गोपीनाथ मुंडे यांनी अचानकपणे लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतला होता. आता तो निर्णय का घेतला गेला, त्यांची काय मजबुरी होती, या चर्चा अनेक वेळा झाल्या. पक्षाने त्यांना ती लादलं होतं का, तर त्यामध्ये त्यांचा दूरगामी विचार करण्याची जी त्यांची पद्धत होती ती त्यासाठी कारणीभूत होती. म्हणजे बीड जिल्ह्यातून किंवा महाराष्ट्रातून लोकसभेत प्रतिनिधित्व करणारं एकमेव ताकदवर मास लीडर म्हणून मान्यता असलेलं नाव होतं ते म्हणजे प्रमोद महाजन यांचं. आणि प्रमोद महाजनांच्या अकाली एक्झिट नंतर ती जी पोकळी किंवा तो जो स्पेस निर्माण झालेला होता तो भरून काढण्यासाठी गोपीनाथ मुंडेंनी लोकसभेत जाण्याचा निर्णय घेतला.
आता हाच रेफरन्स आज परत त्यांच्या मुलीच्या बाबतीत लागू पडू शकतो असं म्हणायला हरकत नाही, कारण प्रीतम मुंडे या अपघातानंच राजकारणात आल्या असं त्या अनेक वेळा सांगतात. 10 वर्ष झाले त्या खासदार आहेत, यावेळी देखील त्याच उमेदवार असतील असं बोललं जात होतं. तिन्ही पक्षाच्या मेळाव्यामध्ये देखील त्यांच्या उमेदवारीवर जवळपास शिक्कामोर्तब धनंजय मुंडे यांनीच केलं होतं. पण पंकजा मुंडे यांनी या उमेदवारीसाठी होकार दिला, त्याची काही कारणं आहेत. साधारणपणे 2019च्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर पंकजा मुंडे यांच्याकडं पक्षाने सपशेल दुर्लक्ष केलं आणि यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा पत्ता कापला किंवा देवेंद्र फडणवीसांमुळं हे सगळं घडलं, अशा ज्या काही चर्चा आहेत ना, त्या चर्चा महाराष्ट्र लेवलपर्यंत किंवा बीड जिल्ह्यात, मराठवाड्यात बऱ्या वाटतात. पण जे लोक राजकीय अभ्यासक आहेत ते हे तर निश्चितपणे जाणून असतील किंवा पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीसांसारखे लोकसुद्धा हे जाणून आहेत की 2014 नंतर भारतीय जनता पक्षाची कथनी आणि करणी दोन्ही देखील बदललेली आहे. आता हा पंडित दीनदयाळ उपाध्याय किंवा अटलजी यांचा भारतीय जनता पक्ष राहिलेला नाही, हा मोदी आणि शहा यांचा भाजप आहे. पार्टी विथ डिफरन्स नाही, पार्टी विथ डिफरंट अशाच पद्धतीनं सध्या पार्टी चालू आहे. म्हणजे या दोघांनी ठरवलं की ते कुणालाही मुख्यमंत्री पदावरून दूर करतात, एखाद्या खासदाराला मुख्यमंत्री म्हणून बसवतात, चांगला चालत राज्यकारभार करत असलेल्या एखाद्या मुख्यमंत्र्याला दूर केलं जातं आणि नवीन नाव त्या ठिकाणी दिलं जातं. म्हणजे भजनलाल शर्मा असतील किंवा मोहन यादव असतील, अगदी नवाब सिंग सैनी जे हरियाणाचे 2 दिवसापूर्वीच मुख्यमंत्री झाले, अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि त्यामुळं पंकजा मुंडे यांना जे डावललं गेलं ते वरूनच ठरवून होतं हे सांगायला कोण्या भविष्यकाराची गरज नाही. प्रत्येक वेळी विधान परिषद असो, राज्यसभा असो, पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेत यायचं, महाराष्ट्राच्या मेनस्ट्रीम मीडियामध्ये त्याची चर्चा व्हायची आणि त्यांचं नाव कट झाल्यानंतर पंकजा मुंडे वेगळा विचार करणार का, पंकजा मुंडे काँग्रेसची वाट धरणार का, पंकजा मुंडे यांची सोनिया गांधीवर भेट झाली का, पंकजा मुंडे यांची शरद पवारांची गुप्त भेट झाली का, या आणि अशा वावड्या उठवल्या जायच्या, उठायच्या. पंकजा मुंडे देखील कुठल्या तरी एखाद्या सभेमध्ये आता मी माझी ताकद दाखवणार आहे, माझ्या पाठीमागं तुम्ही आहात ना, तुम्ही मला साथ देणार ना, वगैरे वगैरे बोलायचे. पण या सगळ्या घटना घडामोडीमध्ये म्हणजे त्यांचे समर्थक असोत किंवा विरोधक असोत, राजकीय विश्लेषक असोत, या सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी होती की पंकजा मुंडेंना आता कुठंतरी एका सेफ जागेवर बसणं ही काळाची गरज आहे. त्यांचे विधानसभा क्षेत्र जे आहे ते आता महायुतीमुळं धनंजय मुंडे अर्थात अजित पवार गटाकडे गेलेलं आहे. त्यामुळे त्यांना तिथून उमेदवारी मिळणं हे तसं दुरापास्त होतं. जरी तिन्ही पक्ष वेगळे लढले असते तरी ते अशक्यप्राय अशी गोष्ट होती. मग दुसरीकडून कुठून तरी विधानसभा लढायची यापेक्षा सध्या जे पदरात पडतंय ते मिळवून घ्या आणि त्यानंतर म्हणजे आता त्यांचं काही राजकीय आयुष्य हे फार अति जास्त झालेलं आहे किंवा त्या 65-70च्याकडं वळतायत अशातलाही भाग नाही. त्यामुळं अजून 20-25 वर्ष त्या सक्रिय राजकारणात राहू शकतात. मग एखाद्या वेळेस जर का कॉम्प्रोमाइज करायची वेळ आली तर करायला काय हरकत आहे, असा कदाचित विचार त्यांनी केलेला असावा आणि म्हणूनच त्यांनी लोकसभेवर जाण्याचा निर्णय घेतला असावा. कारण गेल्या 6 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्या अगोदरच त्यांना पक्षश्रेष्ठींनी म्हणजेच मोदी आणि शहा या जोडीनं लोकसभेला तुम्हाला उभं राहावं लागेल असे संकेत दिले होते आणि त्याच्यामुळंच कुठल्याही मीडिया पर्सनने, सर्वसामान्य माणसाने, समोर बसलेल्या लोकांनी कुणीही हा विषय काढलेला नसताना त्यांनी स्वतःहून या विषयावर भाष्य केलं होतं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना देखील त्यांनी हे क्लिअर केलं होतं. असं असताना 6 महिन्यात अशा काय गोष्टी घडल्या की ज्यामुळं त्यांना निवडणूक लढवण्यासाठी होकार द्यावा लागला? तर काही कारणं आहेत की त्या पक्षानं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं होतं, एका मास लीडरला पक्षानं बाजूला ठेवलं होतं आणि अशा परिस्थितीत जर का एखादी संधी मिळत असेल आणि राजकारणी मंडळींनी निश्चितपणानं याच पद्धतीनं काम करायला पाहिजे की अगदी छोटी जरी संधी असेल, थोडं दार किलकिलं उघडतंय असं जर का लक्षात आलं तर त्यातून प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. नंतर समोर मोठं काही चांगलं घडू शकतं हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आता पंकजा मुंडेंचा स्वभाव, पंकजा मुंडे ज्या पद्धतीनं वागतात, बोलतात, कार्यकर्त्यांशी किंवा त्यांचे वरिष्ठ नेत्यांशी असलेले जे काही खट्टे मिठे संबंध आहेत, त्या अचानकपणे काहीतरी बोलून जातात, या सगळ्या गोष्टी देखील त्यांच्या मायनस पॉईंट आहेत, ज्यामुळेही कदाचित पक्षानं त्यांना 4.5 वर्षात, 5 वर्षात कायम दुर्लक्षित केलं असेल. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचं नाव चर्चेला आल्यानंतर देखील वरच्या केंद्रीय निवडणूक समिती असेल किंवा मोदी शहा असतील यांनी कायम त्यांना बाजूला ठेवलं, डावललं. पण आता त्यांना संधी दिली गेली आहे, या संधीचं त्या सोनं करतील अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही. आणि भविष्यात त्यांच्यावर या खासदारकीच्या माध्यमातून एखादी मोठी जबाबदारी देखील येऊ शकते आणि त्यांचं 4.5 वर्षाचं किंवा 5 वर्षाचा जो काही राजकीय विजनवास होता तो विजनवास संपून, राजकीय वनवास संपून त्यांचं चांगलं पुनर्वसन होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही, हे निश्चित. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.